मित्रांनो, थंबनेल आणि टायटल बघून ही गोष्ट जर तुम्हाला मनामध्ये जाणवली असेल की आजचा व्हिडिओ हा बघायला हवा, आणि मीही तुम्हाला अशी विनंती करेल की आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघा, कारण तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमधनं मिळतील. त्यामुळे कृपा करून आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आज आपण मनातला गोंधळ जो आहे त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे हा गोंधळ जो आहे हा गोंधळ मला जाणवला आणि मी त्या एकेका विषयावरती काम केलं आणि त्या कामातनं जे अनुभव आले त्या अनुभव जे आहेत तेच अनुभव मी आज तुमच्या समोर मांडणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ह्या कलियुगात प्रत्येक माणूस हा गोंधळलेला आहे. किंबहुना मी तर असं म्हणेल की भ्रम किंवा गोंधळ म्हणजेच कलियुग. तो जो आदर्श आपल्याला सांगितला गेलेला आहे आणि जो आदर्श आपण शिकतो त्या आदर्शात त्या आदर्शाशी ह्या वास्तवाचा मेळ जेव्हा बसत नाही ना तेव्हा हा गोंधळ निर्माण होतो. सगळ्याच बाबतीत गोंधळ निर्माण होतो अर्थात. म्हणजे अगदी आपलं जे अध्यात्म असतं त्याच्याविषयीचा गोंधळ, असंख्य लोक काही ना काही सांगत असतात आणि मग आपण सोपा मार्ग शोधण्याच्या नादात तो गोंधळ निर्माण करून घेतो. दुसरी गोष्ट आहे नातेसंबंध. नातेसंबंधामध्ये कोण आपलं, कोण परक, कोणाच्या जवळ जायला पाहिजे, कोणाला कोणापासून लांब राहायला पाहिजे, हा एक गोंधळ. आणि तिसरा महत्वाचा गोंधळ म्हणजे काय की जगावं कसं, म्हणजे धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं. मग हा सगळ्या याच्यामधनं हा गोंधळ तयार होतो. आपण आज एक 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 पायरी जी आहे ना ती आपण बघूया. म्हणजे तुम्हाला काय घेता येईल याच्यातून हे तुमचं तुम्ही ठरवा, सांगायचं काम मी करणार आहे. त्यामुळे माझा हा अट्टहास अजिबात नाही की मी जे म्हणतोय ते बरोबर आहे, पण तुम्हाला माझ्या सांगण्यातून एखादा दृष्टिकोन जर मिळाला तर त्याच्या हिशोबाने तुम्ही तुमच्या बाजूने विचार करून याचा कुठला मार्ग तुम्ही अवलंबायला पाहिजे हे तुमचं तुम्ही ठरवा. तर सांगायचं काम मी करतो. तर पहिली गोष्ट म्हणजे काय होतं माहिती का, की अध्यात्म. म्हणजे अध्यात्म हे म्हणजे मला असं माझं असं मत आहे ह्या अध्यात्माबद्दल की कुठलाही धर्म घ्या, तुम्ही सनातन घ्या, अगदी कुठलाही कुठलाही धर्म घ्या, तो कोणाला समजलाच नाहीये. आणि म्हणजे आपल्या धर्मात तर आपल्या धर्मात तर अजिबातच समजलं नाही. कारण काय माहिती का, म्हणजे मी जेवढं काही वाचलं, जेवढं काही बघितलं, त्याच्यातनं मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जगण्याची पद्धत, विचारां विचारांना तुम्हाला दिशा देण्यासाठी लागणारं साधन म्हणजे आपला सनातन धर्म आहे. आपल्या सनातन धर्मामधल्या प्रत्येक गोष्टीला अर्थ आहे, अर्थहीन काहीही नाही इथं. म्हणजे ही गोष्ट पहिले मूळ लक्षात घ्या. आपण आपल्या स्वतःवरती काम केलं पाहिजे. अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे आपला सनातन धर्म आहे. कसं आहे माहिती का तुम्हाला, मी एक गोष्ट सांगतो की लहान मूल जेव्हा जन्माला येतं ना, तेव्हा ते प्रत्येक बाबतीत परिपूर्ण असतं. म्हणजे त्याच्या मनामध्ये कुठली भीती नसते, त्याच्या मनामध्ये कुठल्या शंका नसतात, त्याच्या मनामध्ये काहीही नसतं. तो एकदम एकदम निरागस आणि निखळ असं ते बाळ असतं. तिथपासून आपण सुरू होतो. मग जसे जसे मोठे होतो तसे तसे अनेक भीती आपल्या मनामध्ये लादल्या जातात की बाबा, म्हणजे अगदी देवाबद्दल पण भीती आपल्याबद्दल, बाप्पाची पूजा कर बरं का, नाहीतर बाप्पा कोपेल, किंवा हे कर, देवाला देवाची प्रार्थना करत जा किंवा देवाचं नामस्मरण करत जा, नाहीतर देव बाप्पा शिक्षा करेल. इथपासनं ती भीती जी आहे ती आपल्या मनामध्ये रुजवली जाते. देव ह्या संकल्पनेला आपण भीतीच्या स्वरूपातूनच बघत असतो. म्हणजे आपल्याला एकतर आपण एखादी गोष्ट केली नाही तर आपल्याला देव देणार नाही, किंवा देव आपल्यावर रागवेल किंवा शिक्षा करेल किंवा कोपेल किंवा पाप लागेल, ह्या गोष्टीतून किंवा ह्या <clears throat> संदर्भातून आपण देवाची पूजा किंवा आराधना करायला सुरुवात करतो. <clears throat> आणि मग काय होतं माहिती का, आपल्याला जसं जसं आपला भ्रमनिरास किंवा आपल्या जसं जसं आपल्याला समजत जातं की अरे बाबा हे काय याच्यातनं काही होत तर नाहीये, आणि मग मी हे करतोय आणि मग मी ग्रंथ वाचतो, मग मी काय याचं पठण करतो, स्मरण करतो, नामजप करतो, पण मला काही मिळत पण नाही, मिळत नाही किंवा देव मला काही देत नाही. देव मला देत नाही म्हणजे देवानी मला द्यायला पाहिजे ही देवाकडनं अपेक्षा असते, म्हणून आपण देवाची पूजा करतो. हा एक गोंधळ आहे. म्हणजे तो आदर्श जो आहे ना की देव आपल्याला काहीतरी देतो, म्हणजे देवाला जर आपण नामस्मरण केलं किंवा देवाची पूजा केली, आपण पूजा केली रोज घरामध्ये, देवाला देवाचे ग्रंथ वाचले आणि पठण केलं, नामस्मरण केलं की देव आपल्याला काही देतो. सगळ्यात मोठी अडचण ही ह्या भावनेत आहे.
कारण आपण देवावरती प्रेम करत नाही मित्रांनो, आपण देवाला भीतो. तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा की तुम्ही देवाची पूजा का करता? तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना आहे की देवाने मला हे दिलं पाहिजे, मी जर हे केलं तर देव मला काहीतरी देईल. ही स्वार्थी भावना असते आणि म्हणून तुम्ही देवाची पूजा करता. तर वास्तविक देव हे काय स्वरूप आहे? तर परमेश्वर आहे ना मित्रांनो, ही एक ऊर्जा आहे, एक चैतन्य आहे. म्हणजे मला जेवढं जाणवलं तेवढं मी सांगतो की परमेश्वर हे एक चैतन्य आहे. चैतन्य म्हणजे काय की जिथं सगळ्या भावांचा निचरा होऊन जातो तो परमेश्वर. म्हणजे जिथं अहंकार राहत नाही, जिथं कुठला कुठलाही भाव चांगला वाईट काही राहत नाही आणि त्या भावनेतून जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला दिशा देता, त्या एका शक्तीच्या पुढे तुम्ही समर्पित होता, ती भावना किंवा ते चैतन्य म्हणजे परमेश्वर. तुम्ही मला मला ही गोष्ट मी हे जाणवली की जेव्हा कसं असतं माहिती का माणसांनो, माणू मा, मित्रांनो, माणूस आहे ना जेव्हा शून्य होऊन जातो ना तेव्हा त्याला करण्यासारखं काही असतं. म्हणजे काय आता, म्हणजे मला मी हे सगळं का समजून घेतलं काय माहिती का, की मी सरेंडर करून टाकलं माहिती का, की काय परमेश्वरांनी जरी करायचं ठरवलं तरी काय वाईट करणार आहे, मला मारू, माझे जीव घेईल तो, तसाही मी तो देणारच होतो, काय वाईट होणार आहे, पैसा पैसा काढून घेईल, पैसा देणार नाही मला देव, नको देऊ दे, काय काय फरक पडणार आहे, ते त्या पैशाशिवाय पण जगायला शिकलो होतो मी, काय वाईट घडणार आहे. मी भीती काढून टाकली की काय वाईट होणार आहे. आणि त्या ती भावना जेव्हा मी त्या सरेंडर मोडमध्ये किंवा त्या समर्पण मो भाव भावामध्ये गेलो ना मित्रांनो, तेव्हा मग मी त्या परमेश्वरा परमेश्वराची किंवा त्या त्या शक्तीची जेव्हा मी आराधना करायला सुरुवात केली ना, तेव्हा मला जाणवायला लागलं की आपल्याला अध्यात्मातून काय मिळते, तर आपल्याला अध्यात्मातून मिळते मित्रांनो चिरशांती. आणि ती चिरशांती जी असते ना ती खूप आवश्यक असते, आपल्याला समजत नाही. आपल्याला प्रत्येक गोष्टीच्या प्रत्येक कार्यामध्ये जर कुठली आवश्यक गोष्ट असेल ना तर ती गोष्ट असते चिरशांती. अशांत मन किंवा अशांती अशांत चित्ताने तुम्ही कुठलंच काम करू शकत नाही, मग ते व्यावहारिक असू दे, आध्यात्मिक असू दे, नाहीतर नाहीतर मग ते ज्ञानाच्या साठी केलेलं असू दे. आणि हे कधी समजतं माहिती का, हे जेव्हा तुम्ही ज्ञान कुठल्याही गोष्टीचे संपादन करताना तेव्हा तुम्हाला समजतं. मी हे माझ्या कुठल्याही लोक जे जे लोक आहेत ना, मी त्यांना जे कोणी भेटतात मी त्यांना हे सांगतो, एक लक्षात घ्या, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, ज्ञान हा एकमेव मुक्तीचा मार्ग आहे. ज्ञानाशिवाय मुक्ती असंभव आहे. आणि ज्या ज्या लोकांनी त्या ते ज्ञान ज्यांना समजलं, त्यांना ज्यांना ते ज्ञान झालं, त्या लोकांनी सगळं सोडून त्या चिरशांतीकडे त्यांची वाटचाल सुरू केली. म्हणजे हे आपण जे बघतो, हे जे ऋषी मुनी असतात किंवा जे आज योगी सिद्ध पुरुष असतात जे बघतो आपण, या लोकांना काय समजलेलं असतं असं की जे लोक हे सगळं सोडून ते त्या मार्गाला लागतात, त्यांना ते ज्ञान झालेलं असतं की आपण जन्म आपला जन्म का झालाय, आपण आपला आपण का जगतो आहोत, आपल्या जगण्याचं उद्दिष्ट काय, आपल्या जगण्याचे ध्येय काय, आपण आपण सामान्य माणसं आहोत. त्याचं कारण काय माहिती का, आपल्याला आपलं ध्येय आणि उद्दिष्टच माहित नाही, आपल्याला आपले गोल्सच माहित नाही आणि म्हणून आपण भरकटलेलो आहोत. हा सगळा गोंधळ जो आहे ना, हा सगळा अज्ञानामुळे झालेला निर्माण झालेला गोंधळ आहे, बाकी काही नाही. नातेसंबंधातही तसंच, नातेसंबंधातही आपला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होतो की मी एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करतो म्हणजे त्यांनी माझ्यावरती प्रेम करायला पाहिजे, ही अपेक्षा. तर प्रेम काय आहे म्हणजे तुमच्या नात्यांमध्ये तुम्ही कुठल्याही, तुमचे मित्र असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुम तुमचे तुम्हाला तुमच्या तुम्ही त्या कसोटीवरती मोजता सगळी नाती की मी जर एखाद्या व्यक्तीसाठी अमुक एक गोष्ट करत असेल तर त्या व्यक्तीने माझ्यासाठी ते केलं पाहिजे, ही अपेक्षा जी आहे ना, ही अपेक्षा सगळ्या दुःखाचं कारण आहे. कारण जेव्हा खट्ट आपल्या मनाविरुद्ध कोणी वागायला लागलं ना तर आपण अस्वस्थ होऊन जातो. मग कोणी म्हणजे सगळ्यांना कसं हवं, आपल्याला कसं हवं असतं माहिती का, सगळ्यांनी आपल्या मनाविरुद्ध मनासारखं जगलं राहिलं पाहिजे. मी जसं विचार करतो तसंच त्यांनी जगलं राहिलं पाहिजे, किंवा त्यांनी मी एखादी क्रिया केली तर त्याला प्रतिक्रिया त्यांनी अशाच पद्धतीने दिली पाहिजे. हा ही अपेक्षा असते ना, ही अपेक्षा मग आपल्याला मग ते माणसांच्या मध्ये आपल्याला धड गुंतूही देत नाही आणि धड काहीच नाही, म्हणजे म्हणजे गोंधळ सगळा की काय. म्हणजे इव्हन तुम्हाला मी हेही सांगतो की समजा तुम्ही देण्याचा भाव, म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे माझं एक स्पष्ट म्हणणं आहे की या सृष्टीचा एक नियम आहे, तुम्ही जेवढ्या प्रमाणात द्याल ना मित्रांनो तेवढ्या प्रमाणात तुम्हाला परत मिळेल, किंबहुना त्याच्या जास्ती, त्याच्या दहा पट तुम्हाला परत मिळेल. समर्पण भाव तुमच्यामध्ये किती आहे, ते भक्तीमध्ये असू दे नाहीतर तुमच्या नातेसंबंधांमध्ये असू दे, तो समर्पण भाव जो आहे ना तो ह्या सगळ्या गोष्टीचा पाया आहे, इव्हन नात्यांचाही पाया आहे. तुम्ही किती समर्पित आहात तुमच्या नात्यांसाठी, तुम्ही विचार करा की आपल्याला थोडा त्रास झाला, समजा एखाद्या व्यक्तीसाठी, आपल्या जवळच्या व्यक्तीसाठी सुद्धा एखादं काम करायचं असेल आपल्याला, म्हणजे आपण आपण नाही समजून घेत की बाबा ठीक आहे काय फरक पडतो. म्हणजे मला ते ते म्हणतात की मला खूप घरामध्ये बायका म्हणतात मला खूप काम करायला लागतं, मग ते काम मग माझ्या सासूबाई करत नाही किंवा मला माझ्या काम ते हे यांनी केलं पाहिजे, मग मलाच माझ्यावरतीच पडतं. अरे जर तुम्ही त्यांच्यावरती प्रेम करता, त्यांच्यासाठी थोडंसं तू जर तुम्हाला करायला लागलं तर त्याच्याने काय बिघडणार आहे. म्हणजे हा भाव जर तुम्ही ठेवला त्यांना जाणवतं ना त्या गोष्टी तुमच्यासाठी. तुम्ही जर तुम्ही त्या काही केलंच नाही, तुम्ही जर त्या समर्पण भावाने एखाद्या नात्याला काही दिलंच नाही तर ते त्याच्यातनं तुम्हाला परत कसं मिळेल.
एकदम साधा नियम आहे की आपण किती गोष्टी, म्हणजे मी तर अजून एक गोष्ट सांगतो, आपल्याला आपण कोणाला काही देतो ना, म्हणजे मी तर बघ ते लग्नांमध्ये वगैरे जातो मी, म्हणजे तिथं त्याच्यामध्ये मग आहेर करतो आपण कोणाला. वास्तविक त्याच्यामधला उद्देश काय असतो की आपण ठीक आहे त्यांचं घरी आनंदाचं कार्य आहे म्हणून आपण त्यांना काहीतरी भेट, आपल्या आठवण म्हणून आपण काहीतरी देत असतो. पण हल्ली काय होतं, त्या लग्नांमध्ये त्या आहेराच्या याद्या होतात आणि मग त्या याद्यांमध्ये काय होतं की बाबा ह्यांनी मला एवढे पैसे दिले, मग त्याच्या कोणाच्या घरातलं लग्न झालं की आपण मग त्याला तेवढ्या प्रमाणात पैसे द्यायचे. म्हणजे ते सुद्धा आपण <laughs> ते सुद्धा आपण काय करतो की बाबा त्यांनी मला हे दिलं होतं म्हणून मी त्याला हे दिलं. पण नसेल तुम्हाला द्यायचे हे तर नका देऊ, किंवा मग द्यायचं असेल तर तुम्हाला जे वाटतं की ते त्याला द्यावं तर द्या, नाहीतर हे कशासाठी हे हे फालतू गोष्टी. म्हणजे मला हे म्हणायचंय की मग हे नाते जे आहेत ना हे ह्या पद्धतीनेच राहतात. आपण सगळ्या फॉर्मॅलिटीज पाळतोय, आपण मनापासून कुठली गोष्ट करतोय का, आपण हा प्रश्न आपल्या स्वतःला विचारला पाहिजे. खरंच आपण मनापासून आपण कोणाच्या आनंदामध्ये खरंच मनापासून सहभागी होतोय का, किंवा कोणाच्या दुःखामध्ये दुःखामध्ये सुद्धा आपण जेव्हा जातो तेव्हा खरंच आपण आपल्याला वाटतं की जावं बाबा त्याचे दुःख शेअर करायला म्हणून आपण जातो का? हा गोंधळ काय आहे, तर हा गोंधळ हाच आहे, कारण प्रत्येक गोष्टीला आपण व्यावहारिक गोष्टीतून मोजतो. व्यवहार आणि भावना ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, हे आपण काय समजून घेत नाही. जिथं भावना आहे तिथे व्यवहाराला अर्थ नाही, जिथे व्यवहार आहे तिथे भावनांचा संबंधच नाही. हे साधी गोष्ट जेव्हा आपण शिकू तेव्हा हा गोंधळ जो आहे हा बऱ्या बऱ्याचशा प्रमाणात कमी होईल. आणि मग काय होतं माहिती का, की मग आपले प्रॉब्लेम्स, आपले प्रश्न आपले प्रश्न जे तयार होतात त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळत नाहीत. आणि मग धड ना मग आपल्या धड ना परमेश्वराच्या चिंतनामध्ये अध्यात्मामध्ये आपलं लक्ष लागतं, ना धड माणसांमध्ये आपलं लक्ष लागतं, ना काही अभ्यास करण्यामध्ये आपलं लक्ष आपलं लक्ष कशातच लागत नाही. म्हणून काय होतं माहिती का, एक झटका आयुष्य देतं ना, झापड मारतं एक मस्तपैकी, बाबा शिक त्याच्यातून काहीतरी, नाही तर मग जा ते तू ते मग ते तुमच्यावरती चॉईस असते परत की बाबा काय आहे त्याच्यातनं शिकायचंय आपल्याला का मग त्याच्यातनं हे काय करायचंय. सहजता आहे ना कुठल्याही गोष्टीमध्ये, सहज आहे सगळं, सगळं सहज आहे माहिती का. तुम्ही ह्या ह्या सृष्टीमधल्या कुठल्याही गोष्टीकडे जर बघितलं ना तर सगळं जीवन आहे ना आपलं खूप सहज आहे, सगळ्या गोष्टी खूप सहज आहेत. आपलं खाणं, आपलं खाणं पचणं, ते पचण्यातनं बाकीचं जे शरीराला लागतं ते शरीर ठेवणं, बाकीचं बाहेर पडणं, सगळं सहज आहे. आपल्या आपल्या भावना सहज आहेत, आपल्या प्रत्येक गोष्टी सहजता हा मूल सिद्धांत आहे ह्या सृष्टीचा. आपल्याला जे आपल्याला हवंय ना, जे आपल्याला जास्तीचं पाहिजे ना, ही आपली अडचण आहे.
म्हणजे जो मोह आहे ना तो, आणि जो लोभ आहे ना, हा लोभ हा आणि हा मोह हा आपल्या सगळ्या गोष्टींच्या मधलं मूळ कारण आहे. कारण जे जगण्यासाठी लागतं ना ते ह्या सृष्टीमध्ये भरपूर प्रमाणात आहे. मी काय म्हणतो की अरे किती आहे, म्हणजे तुम्ही भुकेले जरी असाल ना तर कोणी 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 ना कोणी येईल आणि तुम्हाला चार घास देऊन जाईल. म्हणजे अगदी तुम्ही भुकेले पण राहणार नाही याची व्यवस्था सृष्टीने करून ठेवलेली आहे. मिळेल कुठून ना कुठून, असंख्य झाडं आहेत, त्याला काय काय लागलेलं असतं, तुम्हाला दोन काहीतरी खायला मिळेल, काही तुम्हाला जगण्यासाठी जे पाहिजे ते सगळं आहे. पण जास्तीचं जे हवं आहे ना तिथं सगळी गडबड होते. आणि माणूस जेव्हा मिळवायला लागतो मग परत आणि ती गोष्ट येते की अहंकार, मग ते मी हे केलं, माझा मग मी काय रे तो काय, जे चांगलं असतं ते पण बिघडतं कशामुळे की मी मी एवढं केलं आणि मग काय तो काय, त्यांनी असं करायला पाहिजे, माझ्यासमोर त्यांनी असं राहायला पाहिजे, त्यांनी मला एवढी किंमत द्यायला पाहिजे, किंमत त्यांनी द्यायला पाहिजे, आपण मागतो त्याला, आपण त्यांनी द्यायला पाहिजे की नाही त्याला ठरवू देत नाही, आपल्याला पाहिजे असते, त्यांनी दिलं, माग का रे बाबा तुम्हाला किंवा मला महत्व, मला डिमांड देत नाही, मला दे, काय गरज आहे तुम्हाला, तुम्ही जे करताय ते तुमच्या हातात आहे, बाकीच्यानी काय समोरच्यानी काय करायला पाहिजे याच्यावरती तुमचा, तुम्ही जेव्हा ताण द्यायचा प्रयत्न करता ना तेव्हा मग गोंधळ निर्माण होतो. आणि मग हा गोंधळ जो आहे ना, ह्या गोंधळाची व्याप्ती वाढली की मग डिप्रेशन येतं. डिप्रेशन तर काय तुम्ही विचारूच नका, म्हणजे <laughs> ते काय ते आता असं झालंय की ते म्हणजे कुठल्याही गोष्टीतून आपल्याला डिप्रेशन येतं की हे यांनी करायला पाहिजे ते केलं नाही की डिप्रेशन, मला एवढा पैसा पाहिजे तेवढा आला नाही की डिप्रेशन. आणि परत मग डिप्रेशन आपण हातानेच कसं ओढून घेतो की नाही मग माझ्याकडे आता दहा हजाराचा मोबाईल आहे ना, मग जातो, मग मी आता मला तो आवडला पंचवीस हजाराचा मोबाईल घेतला, कर्ज काढलं, हप्ते भरत बसायचे त्याचे, मग त्याच्यामुळे ते नाही भरले गेले की मग डिप्रेशन. आहे ना तुमच्याकडे, तुम्हाला जे पाहिजे ते सगळं आहे हो, गोंधळ निर्माण तिथं होतो. कारण ज्ञान ह्या कलियुगामध्ये तुम्ही आपण अस्थिर स्वतःला स्वतः हेच तर आहे ना सगळं, सगळ्या कन्सेप्ट क्लिअर नाहीयेत, भ्रमावस्था, भ्रम म्हणजे कलियुग, कसं करावं काय करावं हे समजलं नाही की मग सगळा प्रॉब्लेम. म्हणजे इथं काय म्हणतात की हे असं आहे ना की रामचंद्र कहे गए सिया से ऐसा कलियुग आएगा, हंस चुभेगा दाना तिनका कौवा मोती खाएगा. म्हणजे हे कारण काय आहे, हंस चुभेगा, हंस दाना तिनका का चुबू शकतो, कारण कौव्याला अक्कल नाहीये. आपलं कौवा मोती का खातो, कारण हंसाला जे करायला पाहिजे तो तो भ्रम, हंस भ्रमात जातो तेव्हा कौ कावळ्याला मोती खायला मिळतात. जर हंस त्याच्या गोष्टींवरती ठाम राहिला तर कावळ्याला कशाला संधी मिळेल <laughs> तो त्याचा त्याच्या वाटेचा मोती खायचा.
ही भ्रमावस्था आहे, हा गोंधळ आहे. ह्या गोंधळातून बाहेर पडायचं असेल तर महत्वाची गोष्ट तुम्हाला काय करायला पाहिजे, मी जी मी केली की ही सहजता आहे ना या सृष्टीची, तिच्या मस्तपैकी छानपणे स्वीकार करायचा. अगदी छानपणे आपल्या स्वतःच्या सगळ्या गोष्टीची सीमी सीमित ठेवायचं. हे बघा, कलियुग म्हणजे काय माहिती का तुम्हाला, तुम्ही सगळ्या गोष्टीचा उपभोग घ्या, मात्र कशात अडकून राहू नका. हा कलियुगाचा सिद्धांत आहे. सगळ्या गोष्टीचा उपभोग घेण्यासाठी हे आपण जगतोय, उपभोग घ्यायला पाहिजे, हरकत नाही, पण त्याच्यात आसक्त व्हायचं नाही, त्याच्यामध्ये अडकून राहायचं नाही. आनंद मिळाला त्याच्यावर त्या तेवढ्या पुरती हे अगदी दुःख ते आसक्त होऊन बसायचं, दुःख पण चिकटून घ्यायचं नाही, कुठल्या गोष्टीला धरून ठेवायचं नाही. हा कलियुग आहे, हे आहे कलियुग, दुसरं काही नाही. कलियुगामध्ये तुम्हाला तुमचा स्वार्थ जो आहे तो स्वार्थाला सुद्धा तुम्हाला अध्यात्माची जोड द्यायची, तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल. आणि ही जेव्हा तुम्हाला करायची असेल त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला जर कुठली मदत करणार असेल तर ते आहे ज्ञान. त्यामुळे ओढून ताणून काही करायचं, जितक्या जास्ती तुम्ही करायच्या भानगडीत पडाल तितकं तुम्ही गोंधळात जाल आणि अडकत जाल. आणि हे अडकणं काय ते काय होतं माहिती का, मग ते अडकणं ज्या लेव्हलपर्यंत होत जातं ना त्या लेव्हलपर्यंत मग आपल्या दुःखाचं ते जे काय व्याप्ती असते ना ती तिथपर्यंत जाते. जितक्या प्रमाणात तुम्ही गोंधळून घेता स्वतःला तित प्रमाणात ते दुःखाची व्याप्ती जाते. त्यामुळे काय काही गरज नाही गडबड, म्हणजे हे नाही हो, खरंच नाहीये. म्हणजे आपलं जीवन हे असं नाहीये. आपण आपण अतिशय सहज जन्माला आलो आहोत, सहज जगणार आहोत आणि सहज मरणारे आहोत. सगळं सहज आहे. आपल्याला जे जास्तीचं हवंय ना ती सगळी गडबड आहे. तर ते जास्तीच्या मधून बाहेर पडूया आपण. आणि नात्यासंबंधांमध्ये सुद्धा तुम्ही आपण काय माहिती का, आपण सामाजिक प्राणी आहोत. आपल्याला माणसं आणि आपले लोक माणसं जवळ हवी असतात, आपल्याला सगळे आपल्या जवळ पाहिजे असतात. तर अशा ठिकाणी पकडायला जाऊ नका बळ बळजबरीने. जे आहे ते तसं आहे. ओरबाडून तुम्ही पकडायला जाल ना तुम्ही तर मग सगळे प्रश्न निर्माण होतील, सगळे गोंधळ निर्माण होतील आणि मग सगळ्या दुःखाचं सगळे काही जे काही आहे तुमच्या ह्याच्यामध्ये ते सगळं चालू होईल. त्यापेक्षा हे सगळं करूच नका. एवढंच आज मला तुमच्याशी बोलायचं होतं मित्रांनो. या माझ्या चॅनलवरती आज तुम्हाला परत मी सांगेनच की माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा का सांगतो, तुम्हाला असं वाटेल की मी मार्केटिंग करतोय. मार्केटिंग तो एक भाग आहे त्यातला. म्हणजे मार्केटिंग का करतोय, कारण मला मला असं वाटतंय की जास्तीत जास्त लोक ह्या गोष्टींना समजून घ्यावं लोकांनी. म्हणजे मला हे वाटतं की काय आहे खरं, जास्तीत जास्त गोंधळ जो आहे लोकांच्या मनातला तो कमी व्हावा, हे याच्या मागचं आहे. म्हणजे आणि मलाही थोडंसं प्रेरणा मिळते की मला दिसतं की बाबा लोक बघतायत, सबस्क्रायबर वाढतायत माझे, लोक लाईक करतायत व्हिडिओला. आणि कारण हल्ली तेही कोणी करत नाही. लोकांना काय वाटतं, यायला हा काय पैसे कमवणार मी लाईक केल्यावरती, हा सबस्क्राईब केलं की हा काय हा पैसे कमवणार नाही. मी पैसे कमवणार <laughs> मग माझा काय त्याच्या मागचा उद्देश आहे हे समजून घेणार नाही तुम्ही, पण मला पैसे मिळायला नाही पाहिजेत. काय मी फुकटमध्ये त्याला हे मी ऐकून घेतलं पण मी काय सबस्क्राईब बिबस्क्राईब लाईक बिक करणार नाही, बस त्याच्या त्याचा मी कशाला वाढवू. ठीक आहे, नका वाढवू, माझं म्हणणं नाही. ज्याला वाढवायचं, ज्याला सबस्क्राईब करायचं त्यांनी करा, ज्याला नाही करायचं त्यांनी नका करू, ज्यांना ऐकायचं त्यांनी ऐका, नाही ऐकायचं त्याला नका, त्यांनी नका ऐकू. लाईक करायचं करा, कमेंट करायचं करा, काही करा, माझ्या काही म्हणणं नाही. ज्याच्या ज्याच्या ज्याचा प्रश्न ज्याच्या ज्याच्या. पण मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेन की तुम्ही जर हे केलं तर काय होईल की मला मला थोडीशी स्फूर्ती मिळेल. म्हणजे मला काय होतं की बाबा ऐकतायत म्हणजे मला काहीतरी चांगलं दिलं पाहिजे, मला काहीतरी चांगला विचार केला पाहिजे, काहीतरी चांगलं मांडलं पाहिजे, उत्साह मिळतो. बाकी काही त्याच्यामध्ये होत नसतं. त्यामुळे जास्तीत जास्त कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. आणि <coughs> आता एक नवीन ऑप्शन सुरू झालं, हाईपचं बटन येतं खाली कमेंटच्या सेक्शन जवळ, तर हाईप करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या भागामध्ये हा व्हिडिओ पसरेल आणि मला थोडीशी ऊर्जा मिळेल, जी तुमच्याकडनंच मला मिळणार आहे आणि माझ्याकडनं तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे मी तुम्हाला जर दिली ऊर्जा तर तुमच्याकडनं मला ऊर्जा मिळेल. तर मी तुम्हाला सांगितलं जेवढ्या प्रमाणात द्याल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला परत मिळेल. असं मित्रांनो, एवढंच बोलून मी आज थांबतो. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.